संतोष देशमुख प्रकरणातील पळून गेलेले आरोपी अटक झाल्यानंतर खरी माहिती पुढे येईल, जयंत पाटील. संतोष देशमुख प्रकरणात अद्याप सगळे आरोपी अटक झालेले नाहीत. अजून काही आरोपी पळून गेलेले आहेत. ते अटक झाल्याशिवाय खरी माहिती पुढे येणार नाही आणि त्यामुळे त्यांना अटक झाल्याशिवाय खरी माहिती पुढे येणार नाही. त्यामुळे या प्रकरणावर आणखीन काही प्रकाश पडेल असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केले. तसेच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या बाबतीत विचारलेल्या प्रश्नाला बगल देत आता याबाबत चार्जशीट दाखल झालेली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. गेल्या अधिवेशनात देखील बीडच्या प्रकरणावर सखोल चर्चा झाली आहे असं मत देखील जयंत पाटील यांनी व्यक्त केले. ते SANGLI मध्ये बोलत होते.
बीडच्या प्रकरणामध्ये आता चार्जशीट दाखल झाले. वाल्मिक कराडचं एक नंबरला नाव होतं. धनंजय मुंडे आता राजीनामा देतील किंवा दिला आहे असं त्यांच्या करुणा शर्मा जे आहेत त्यांनी दावा केलेला आहे.
करून पोस्ट सोशल मीडियावर पोस्ट केला.
तर तुम्ही या प्रकरणावर बोललेलं आहात कधीपासून फार, एकूणच त्या प्रकरणात तुम्ही कसं पाहताय धनंजय?
उद्या अधिवेशन चालू होते.
कसं आहे की पोलीस तपास करतायत, पोलिसांनी चार्जशीट दाखल केली आहे, त्यात काय म्हटलं हे मला माहीत नाही. ते बघितल्यानंतर त्याच्यावर बोलणं उचित ठरेल. चार्जशीट आज मी पेपरला वाचलं, त्याच्यात कोणाची प्रमुख नावं आहेत वगैरे ते आहे, परंतु तरी देखील तपशील बघितला पाहिजे आणि त्याच्यावर पोलिसांनी योग्य कारवाई केली पाहिजे. उज्ज्वल निकम यांच्यासारखा वकील त्यात देण्याचा प्रयत्न सरकार करत असलं तरी सगळे आरोपी अटक झालेले नाहीत ना, पळून गेलेली जी लोकं आहेत ती अटक झाल्याशिवाय खरी माहिती पुढे येणार नाही.
नाही.
आता जी पोलिसांना कळलेली आहे गुन्हेगारांच्याकडून जी अटक झालेत तेवढीच ती माहिती आहे. जे पळून गेले ते कदाचित आणखीन काही प्रकाश टाकू शकतील असं मला वाटतं.
पण बीडमध्ये इतकी कायदा व्यवस्थेचा सगळा प्रकार समोर आल्यानंतर नैतिकता म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा होता का?
त्याच्यावर आता काय चार्जशीटच दाखल झालेली आहे, बराच काळ उलटून गेलेला आहे आणि प्रसारमाध्यमातून वेगळी मतमतांतरं व्यक्त करण्यात आलेली आहेत आणि मला वाटतं दोन महिने त्याच्याशिवाय दुसरा विषयच नाही आहे. त्यामुळं आता त्याच्यावर बोलण्यासारखं जे काय होतं ते यापूर्वीच लोकं बोलून झालेली आहेत असं मला वाटतं.
अधिवेशनात तुम्ही आता याबाबत एकूण सरकारच्या या काय?
नाही, त्या बीडच्या घटनेची अधिवेशनात सम सखोल चर्चा झाली आणि काही विधानसभेच्या सदस्यांनी त्यांना असणारी अधिक माहिती सभागृहामध्ये मांडली आणि बरीच कितीतरी तास त्याच्यावर चर्चा झालेली आहे. त्यामुळं आमचे विरोधी पक्षां नेत्यांची आज बैठक मुंबईत आहे, ते एकत्रित बसून ठरवतील काय करायचं ते.
किनारे किनारा.
राज्यात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.